नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 5 एप्रिलच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात सहकारी पतसंस्थेच्या ठेवींना 5 लाखांपर्यंत विमा संरक्षण मिळावे, राज्य फेडरेशनची मागणी. खासदार धनंजय महाडिक यांच्या उपस्थितीत केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांच्याकडे पाठपुरावा. डिजिटल व्यवहार, आयकर व TDS संदर्भातही मागण्या मांडल्या. कोवाड प्राथमिक आरोग्य केंद्रातील आरोग्य सेविकेसोबत अश्लील वर्तनाचा प्रकार, संघटनांनी घेतली पीडितेची भेट, आरोपीस कठोर शिक्षा मिळावी यासाठी प्रयत्न. ग्रामपंचायतीकडून सुरक्षेचे आश्वासन, आरोपीचा सायबर कॅफे बंद करण्याचा निर्णय. वाढदिवसाच्या सेलिब्रेशनला सामाजिकतेची जोड, वैष्णवी गावडे हिच्याकडून शाळेला 4000ची पुस्तके भेट. चॉकलेट नको पुस्तक हवे या उपक्रमाला मिळाली टवटवीत दिशा. चावडी वाचन उपक्रमात विद्यार्थ्यांचे सुंदर सादरीकरण. वरगाव शाळेत निपुण भारत अंतर्गत वाचन कौशल्य वाढविणारा उपक्रम, चांगले वाचन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गौरव. सर्वगुण संपन्न विद्यार्थी देशाला महासत्ता बनवेल, डॉक्टर मधुकर जाधव. कार्वे महाविद्यालयात विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी कार्यशाळा. जो कष्टेल तोच चमकेल, विचारांमधून व्यक्तिमत्व घडवा.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.